नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल की काल त्या ठिकाणी आपल्या भारत देशाची म्हणजे भारत निर्वाचन आयोग किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया याचे चीफ इलेक्शन कमिशनर श्री राजीव कुमार साहेब यांनी त्या ठिकाणी आचारसंहिता डिक्लेअर झाल्याबाबत त्या ठिकाणी काल आपण प्रेस कॉन्फरन्स सगळ्यांनी बघितलेली असेल. आता विद्यार्थी मित्रांनो, ही आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत की आता ही आचारसंहिता लागू झालेली आहे, मग आमच्या तलाठी निकालाचं काय होणार, आमच्या ज्या प्रलंबित परीक्षा आहेत, आरोग्यसेवक असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा इतर ज्या काही प्रलंबित परीक्षा आहेत त्या परीक्षांचं काय होणार. बरं, पेसा बाबतसुद्धा त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये केस प्रलंबित आहे, त्या केसबाबत काय न्याय निर्णय लागणार किंवा तलाठी पदभरतीमध्ये ज्या लोकांचं त्या ठिकाणी ज्या लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांना त्या ठिकाणी जॉईनिंग लेटर या आचारसंहिता कालावधीमध्ये मिळू शकणार का, असे बरेचसे प्रश्न तुमचे आहेत मित्रांनो. तर त्या प्रश्नांबाबतच चर्चा करण्यासाठी आजचा हा आपला हा व्हिडिओ मी बनवत आहे. त्यामुळे आपण सर्व मित्रांनी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असल्याने संपूर्णपणे बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, विषय असा आहे की आचारसंहिता कालावधीमध्ये सगळ्यात बेसिक गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी ना कोणती जाहिरात प्रसिद्ध करता येते, ना त्या ठिकाणी या कालावधीमध्ये जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर परीक्षा घेता येत नाही. त्याचबरोबर नवीन लोकांनासुद्धा नियुक्तीपत्रेसुद्धा त्या ठिकाणी देता येत नाही असं आचारसंहितेच्या बुकलेटमध्ये नमूद आहे. त्याच्यामध्ये याही गोष्टी अजून नमूद आहेत की जर आचारसंहितेच्या कालावधीपूर्वी जर त्या परीक्षेचा टाईमटेबल डिक्लेअर केलेला असेल किंवा त्या परीक्षेबाबत प्रोसेस जर आचारसंहितेच्या पूर्वीच मंजूर असेल तर ती परीक्षा घेता येते, परंतु त्याचा निकाल मात्र त्या ठिकाणी डिक्लेअर करता येत नाही. म्हणजे या गोष्टी सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे मित्रांनो, आता MIDCची जाहिरात आलेली होती, कारागृह विभागाची जाहिरात यापूर्वी आलेली होती, अशा बऱ्याचशा जाहिराती आचारसंहितेपूर्वी आलेल्या होत्या. याचा अर्थ काय होतो मग, या परीक्षांना आचारसंहितेच्या या कालावधीमध्ये म्हणजे 4 जूनला त्या ठिकाणी पूर्ण भारतभर लोकसभा निवडणुकांची मतमोजणी असणार आहे आणि मतमोजणी झाल्यानंतर मग त्या ठिकाणी आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात येतो आणि 4 जूननंतर मग ज्या काही उर्वरित परीक्षा आहेत त्या होऊ शकतात. परंतु ज्या परीक्षांची जाहिरात ही या आचारसंहितेच्या पूर्वीच डिक्लेअर झालेली आहे, तर त्या परीक्षा या 4 जूनच्या दरम्यान होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही किंवा त्या परीक्षा होणार म्हणजे होणार. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याचशा लोकांचा प्रश्न आहे की जी पेसाची त्या ठिकाणी केस प्रलंबित आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये, तर त्या पेसा केस संबंधितसुद्धा सुनावणी वगैरे जे आहेत तर त्या सुनावणीला काही अडसर येणार नाही. तर 4 जूनपर्यंत फायनल रिझल्ट लागला तर फार चांगली गोष्ट आहे, लागण्याची शक्यतासुद्धा आहे आणि 4 जूननंतरच त्या ठिकाणी पेसाचा सुद्धा रिझल्ट डिक्लेअर होईल. आता बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये, आता उदाहरणार्थ नाशिक जिल्हा आहे, धुळे जिल्हा आहे किंवा इतर जिल्ह्यांमध्ये पेसाच्या जागा वगळून इतर रिझल्ट त्या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेले आहेत. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचं सिलेक्शनसुद्धा या जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे, त्यांचं अभिनंदन करतो. परंतु आता त्यांचा एक प्रश्न असणार आहे मित्रांनो की त्यांना जे जॉईनिंग लेटर मिळणार आहे, आता आचारसंहिता तर लागून गेलेली आहे, आचारसंहिता लागल्यामुळे यांना आता जॉईनिंग मिळणार का, किंवा त्यांचा रिझल्ट तर आचारसंहितेपूर्वीच डिक्लेअर झालेला आहे, तर मग यांना अपॉइंटमेंट लेटर मिळणार का, हा तुमचा बेसिक प्रश्न आहे. बरेच लोक या प्रश्नाविषयी विचारत आहेत. तर मित्रांनो, जाहिरात जी होती तर ती आचारसंहितेपूर्वीची होती. निकालसुद्धा त्या ठिकाणी 15 तारखेला डिक्लेअर झालेला आहे. त्यामुळे निकाल डिक्लेअर झाल्याने त्या ठिकाणी असं आहे की जर निकाल यापूर्वीच डिक्लेअर झाला असेल तर या दरम्यान तुम्हाला जॉईनिंग मिळण्याची शक्यता आहे, कारण आचारसंहितेची अडचण येऊ शकत नाही, कारण त्याचा जो निकाल आहे तो यापूर्वीच त्या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहे. त्या ठिकाणी मित्रांनो 15 मार्च पूर्वीपर्यंत जे तलाठी आहेत तर त्यांना जॉईनिंग लेटर मिळणं अपेक्षित होतं, परंतु काही कारणाने ते पुढे ढकलण्यात आलेलं आहे. परंतु या कालावधीमध्ये ज्या लोकांचा निकाल लागलेला आहे तर त्यांना जॉईनिंग लेटर किंवा अपॉइंटमेंट लेटरसुद्धा मिळू शकतं. आणि मित्रांनो म्हणजे या गोष्टी आहेत. आता विषय राहिला या दरम्यान जाहिरातीसुद्धा कोणत्या येणार नाहीत. जर MPSC बाबत त्यामध्ये म्हटलेलं आहे की जर UPSCच्या धर्तीवर जर MPSCची जाहिरात यापूर्वी आलेली असेल किंवा MPSCने ते वेळापत्रक डिक्लेअर केलं असेल तर त्यांनासुद्धा परीक्षा घेण्याला अडचण नाही, परंतु या कालावधीमध्ये फक्त रिझल्ट डिक्लेअर करता येत नाही. जर आचारसंहितेपूर्वी रिझल्ट डिक्लेअर झालेला असेल मित्रांनो तर निश्चितपणे अपॉइंटमेंट लेटर देण्याला त्याच्यामध्ये काही अडसर येणार नाही असं माझं मत आहे. आणि ज्या तलाठी लोकांचं म्हणजे जे नवीन तलाठी विद्यार्थी मित्र आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं असेल तर त्यांनासुद्धा या कालावधीमध्ये जॉईनिंग लेटर मिळायला काही अडचण यायला नको असं माझं मत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही परीक्षा समोर तुमच्या होऊ घातलेल्या आहेत तर त्या परीक्षांची चांगल्या पद्धतीने तयारी करा.
ज्या जाहिराती अद्याप आलेल्या नाहीत त्या जाहिराती या दरम्यान तर येणार नाहीत, परंतु 4 जूननंतर अजून तुमच्याकडे जवळपास एप्रिल, मे आणि जून असे 2-2.5 महिने आहेत, तर या 2-2.5 महिन्याचा सदुपयोग चांगला अभ्यासामध्ये करून घ्या, अभ्यास करा आणि चांगलं यश मिळवा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट नक्की करा. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ येथेच थांबवतो. जय हिंद.